कॅलिब्रा प्री स्कूलचा वार्षिक क्रीडा दिवस अकरा जानेवारी रोजी श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या मैदानावर उत्साहात पार पडला. प्रथमतः सुरुवातीस या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर यांचा कॅलिब्रा प्रीस्कूलचे संचालक श्री मिलिंद भांडारकर आणि श्रीमती मुख्याध्यापिका मोनिका भांडारकर यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. मिस गायत्री मायुरू, योगेश निकम आणि त्यानंतर छोट्या गटामध्ये सिनियर के जी विद्यार्थी यांच्या हस्ते मशाल हस्तांतरित करून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली आणि या कार्यक्रमामध्ये मुलं, पालक, शिक्षक यांनी खेळभावना आणि एकात्मतेचा जल्लोष साजरा केला. हा क्रीडा दिवस विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, स्वावलंबन आणि जबाबदारीची भावना निर्माण करण्यासाठी म्हणून आयोजित करण्यात आला होता. खेळाच्या माध्यमातून शारीरिक तंदुरुस्ती, संघभावना आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचा विकास हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. प्रमुख मान्यवरांसाठी सिनियर आणि ज्युनियर वयोगटातील मुला मुलींनी डान्स करून कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच प्ले ग्रुप ए साठी ससा शर्यत, प्ले ग्रुप बी साठी रंगीत चेंडू बादली शर्यत, नर्सरी गटासाठी शाळेसाठी तयार होण्याची शर्यत, सिनियर के जी गटासाठी अडथळा शर्यत, ज्युनियर के जी गटासाठी हॉकी स्टिक संतुलन शर्यत, पालकांसाठी मी आणि माझे बाबा बडी रिले रेस आणि मी आणि माझे पालक अशा अनोख्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे खेळाचा आनंद द्विगुणित झाला. कॅलिब्रा प्रीस्कूलने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धती अवलंबलेल्या आहेत. मुलांना स्वावलंबी, आत्मविश्वासू आणि जबाबदार नागरिक बनवण्याच्या दृष्टीने हे शाळेचे प्रयत्न सतत सुरू आहेतच. क्रीडा दिनाने याच दृष्टिकोनाची झलक दाखवली. कॅलिब्रा प्रीस्कूलने पुन्हा एकदा आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग प्रशस्त केला आहे. तसेच प्रत्येक शर्यतीतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय विद्यार्थी विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पदक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
Great evening to all and big thank to Sri Chaitanya team. This collaboration is going to help Calibra to achieve their goals to have the holistic development of each and every child. The modern methodologies, teaching methodologies, which will be transferred from Chaitanya is going to broaden the functionality of Calibra to achieve children. The collaboration between the two schools, the Sri Chaitanya and Calibra, is really going to enhance the functionality of Calibra. The students will be accommodated in Sri Chaitanya and with added benefits due to this particular association.
Good evening. माझं नाव कविता अविनाश सोनवणे. माझ्या मुलीचं नाव संस्कृती अविनाश सोनवणे. ती कॅलिब्रा स्कूलमध्ये ज्युनियरपासून आहे आणि तिला या स्कूलमधून खूप छान प्रगती झालेली आहे या स्कूलमध्ये आल्यापासून.
सर सगळ्याच ऍक्टिव्हिटी घेतात स्कूलमध्ये. जसं आता रिसेंटली एक ऍक्टिव्हिटी झाली व्हेजिटेबल मार्केट. व्हेजिटेबल मार्केटमध्ये तिला रानभाज्या आल्या, त्याच्यामुळे तिला रानभाज्यांचं महत्त्व कळालं आणि ती लिटरली रानभाज्या खायला लागली खूप आवडीने. सेकंड, आजचा स्पोर्ट्स डे खूप छान झालेला आहे आणि सरांचं, कविता टीचर म्हणा, सोनाली टीचर म्हणा, स्वाती टीचर म्हणा आणि मोनिका टीचर, सगळ्यांचा खूप छान सपोर्ट आहे. त्याच्यामुळे माझ्या मुलीची खूप चांगली ग्रोथ झालेली आहे. Thank you.
नमस्कार, मी कोमल आशिष वडसकर. माझा मुलगा कॅलिब्रामध्ये, अ, यु त्याचं नाव युवेन आशिष वडसकर, ज्युनियर के जीमध्ये शिकतो. अ, मी त्याला नर्सरीपासून कॅलिब्रामध्ये टाकला, पण त्याच्यामध्ये प्रचंड बदल दिसून आले मला. प्रथम त्याला आणि इथे जो स्टाफ आहे, जसे की टीचर मिलिंद सर वगैरे, ते खूप छान पद्धतीने मुला मुलांशी कोऑर्डिनेट करतात आणि त्यांची सांगण्याची पद्धत, समजून घे मुलांना समजून घेण्याची पद्धत खूप छान आहे. आणि इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या जातात आणि प्रत्येक ॲक्टिव्ह प्रत्येक मुलाला त्याच्यामध्ये सहभागी होता येतं. आणि अ, आज माझ्या मुलाला आज स्पोर्ट डे कॉम्पिटिशनमध्ये थर्ड प्राईज मिळाले, त्यामुळे त्याचा एक कॉन्फिडन्स वाढला. अ, त्याला म्हणजे मुलांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेण्याचा वगैरे आनंद वाढलाय. त्यामुळे मुलांच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप वाढ झाली आहे. प्रत्येक मुलाच्या डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटमध्ये वाढले.
Good evening everyone. माझं नाव देवश्री पारखी. माझी मुलगी कॅलिब्रा प्री स्कूलमध्ये प्ले ग्रुपला आहे. As a profe by profession I am a teacher आणि मी माझ्या मुलीला ही स्कूल सिलेक्ट केली कारण याचं कारण म्हणजे इथे ॲक्टिव्हिट ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग इथे आहे. त्याचप्रमाणे वेगळ्या प्रकारचे गेम्स थ्रू इथे शिकवलं जातं. ती अगोदर जास्त बोलत नव्हती, पण जसं तिला स्कूलला टाकलं तर ती खूपच बोलायला लागली आहे. म्हणजे आता म्हणावं लागतं थांबा. आणि credit goes to only Calibra teachers, कारण त्यांचे हे एफर्ट्स आहेत, त्यांनी घेतलेले सगळ्या एफर्ट्समुळेच हे पॉसिबल झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट बाकी जसं की आज त्यांचा अॅन्युअल डे झाला, तो पण खूप छान झाला. सगळ्यात लहानातल्या लहानापासून म्हणजे प्ले ग्रुपपासून ते सिनियर के जी पर्यंत सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. नुसत्या मुलांसाठीच तर नाही, पण पॅरेंट्ससाठी सुद्धा वेगळ्या प्रकारचे गेम्स होते. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं आणि या सगळ्याचं क्रेडिट जातं मिलिंद सरांना आणि त्यांच्या टीमला, कॅलिब्रा प्री स्कूलला. Thank you so much.
And uh, today we are feeling very proud to being association, uh, being associated with uh, Sri Ch- uh, Calibra Preschool, and we have conducted the Calibra Preschool Sports Day, and we are feeling so much uh, thankful that in association with Calibra Preschool. And uh, I would like to congratulate all the kids achievers, those who have uh, getting the medals and all the things. And again, this is just a start for Sri Chaitanya and Calibra. Many more events will be going to come, and we will be just ignited the flame of you know the start. And uh, let's see how we can just take it forward pan India. And I would like to thank Mister Milind Bhandarkar and Miss Monica Bhandarkar, who, who are the owner and the direct director of uh, Calibra Preschool.
And I wish you, I wish them all the luck in future as well. And I would request Mister Milind sir to throw few words uh, how he has experienced the hospitality, the infrastructure, and the support from the ancillary staff while conducting this event. Thank you.
Calibra preschool आणि चैतन्य टेक्नो स्कूल यांच्या शैक्षणिक सहकार्यामुळे मुलांना शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट वातावरण उपलब्ध करून देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॅलिब्रा प्रीस्कूलच्या शिक्षकांनी अथक प्रयत्न घेतले. कविता सरोदे, सोनाली आमले, स्वाती कुलकर्णी, माधुरी फसाटे, निकिता पाटील, खुशी तिवारी, अर्चना खंदारे, देवश्री पारखेही त्यांच्या समर्पणामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.